नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट राहणार आहे तुमच्यासाठी, ज्यांचं पण शिक्षण दहावी pass, I T I, diploma, engineering, बारावी पास किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्याही फील्डमधून एज्युकेशन झालेलं असेल तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला कुठेही जॉब करायला जर गेलं तर तुम्हाला एक्सपिरियन्स विचारतात, इंटर्नशिप विचारतात आणि त्या बेसिसवर मित्रांनो तुम्ही जर एक्सपिरियन्स असेल किंवा इंटर्नशिप झालेली असेल तर पेमेंट वाढवून भेटतं मित्रांनो आणि त्याचा बेस असा पक्का राहतो आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे काही ना काही इंटर्नशिप केल्यामुळे स्किल येतात किंवा स्किल असतात, त्याच्यामुळे तुम्हाला पॅकेज पण हे चांगलं भेटतं. तर मित्रांनो, एक अशी वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, त्यामध्ये आता इंटर्नशिपसाठी फॉर्म चालू झाले आहेत. जे पण विद्यार्थी सध्या पासआउट झाले आहे किंवा जॉबची किंवा जॉब व्हॅकन्सी बघत आहे किंवा नवीन जॉब शोधत आहेत व कोणाला जॉब स्विच करायचा आहे आणि इंटर्नशिपची गरज पडत आहे, तर मित्रांनो तुम्हाला घर बसल्या ही इंटर्नशिप करता येते आणि याचं तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटतं मित्रांनो. तर ती इंटर्नशिप कशी करायची आहे, त्याच्यासाठी अप्लाय कसं करायचं आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सविस्तर माहिती भेटणार आहे आणि पूर्ण ए टू झेड स्टेप ह्या लाईव्ह राहणार आहे. व्हिडिओ मित्रांनो थोडा मोठा होईल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणती स्टेप मिस करू नका. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो तुम्हाला इथं यायचं आहे, इथं बघू शकतात नीती आयोग म्हणून जर सर्च केलं गुगलला किंवा या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण भेटेल, तिथं तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. तर इथं नीती आयोगामार्फत जे काही इंटर्नशिप आहे ते चालू झालेले आहेत. तर काही असा इंटरफेस असतो मित्रांनो. आता पुढे जर गेलं तुम्ही इथं इंटर्नशिप इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक काही गाईडलाईन्स आणि एक पीडीएफ ओपन होईल. आता इथं कोण कोण इंटर्नशिप करू शकते पूर्ण लिस्ट दिलेली आहे, जवळपास सव्वीस जे इंटर्नशिप आहे ते पूर्ण दिलेलं आहे, तुम्ही ह्यावर सविस्तर वाचू शकतात. आता सपोज जसे की agriculture, data management, analysis, economic, education, human resource development, energy sector अशा भरपूर वेगवेगळ्या इंटर्नशिप आहेत सव्वीस प्रकारच्या, हे तुम्ही करू शकतात आणि ह्या इंटर्नशिप केल्यावर तुम्हाला चांगल्या पॅकेजवरती जॉब भेटू शकतो. तर तुम्हाला याच्यासाठी अप्लाय कसं करायचं आहे, आता हे टोटल ज्या लिंक आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटेल, तुम्ही ते चेक करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण तुम्ही ते बघू शकतात. आता हे फॉर्म कसा भरायचा आहे ते पण तुम्ही बघून घ्या लगेच. फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला आधार कार्डनुसार तुमचं पहिलं नाव, मिडल नाव आणि लास्ट नाव, सरनेम टाकून घ्यायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, तुमची जन्मतारीख टाकायची आहे, ॲक्युरेट तुमचा जो ॲड्रेस आहे आधार कार्डवरती किंवा तुम्ही करंट जिथे राहतात तो ॲड्रेस तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत मित्रांनो सिटी तुमची टाकायची आहे, कंट्री इंडियाच राहील, पिनकोड पण टाकायचा आहे जो आधार कार्डवरती असेल तो, तर फोन नंबर टाकायचा आहे एस टी डी कोड सोबत आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा जो मेल I D आहे तो मेल I D टाकून घ्यायचा आहे. आता एक्झामिनेशन पास, आता तुमचं शिक्षण काय झालेलं आहे तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता बघू शकता B A, आता बी बी ए, भरपूर असे आहेत. तुमचं जर शिक्षण वेगळं काही असेल तुम्ही ऑदरमध्ये पण सिलेक्ट करू शकतात. जेवढं पण तुमचं शिक्षण झालेलं आहे तुम्हाला इथं चार जे ब्रॅकेट दिलं आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं आहे. आता इथं तुम्हाला सब्जेक्ट कोणते कोणते होते मेन ते टाकायचे आहे. तुमच्या युनिव्हर्सिटी बोर्डचं नाव जे असेल ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे ऍडमिशन डेट आहे ती टाकायची आहे आणि तुमचं केव्हा शिक्षण कंप्लीट झालंय ते टाकायचं आहे. आता इथं तुम्हाला ऑप्शन येईल तुमचं चालू आहे शिक्षण किंवा कंप्लीट झालंय. चालू जरी असेल तुम्ही इथं करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पर्सेंटेजला कॉलम दिला आहे तिथं पर्सेंटेज टाकून घ्यायचे आहे मित्रांनो. आता इथं तुम्हाला इंटर्नशिप किती महिन्याची करायची आहे, आता इथं भरपूर सहा महिन्यापासून तुम्ही करू शकतात. आता इथं इंटरेस्टेड कोणत्या याच्यात आहे, आता इथं फील्ड दिलेलं आहे, जसं की इथं बघू शकता ॲग्रिकल्चर आहे, इकॉनॉमिक्स आहे, डाटा मॅनेजमेंट, अनालिसिस, जसे की सव्वीस प्रकारचे इंटर्नशिप तुम्ही इथे करू शकता. हे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कुठून फॉर्म अप्लाय केलाय तिथं तुम्हाला ते प्लेसचं नाव टाकायचं आहे, एकदा प्रिव्ह्यू करायचं आहे. नंतर प्रिव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनाचं ऑप्शन आहे, तिथं तुम्हाला ते ऍप्लिकेशन सबमिट करायचं आहे. कोणतेही पण पैसे आकारले जाणार नाही मित्रांनो, झिरो फी लागणार आहे, कोणती पण फी पेड करायची नाही. आणि नंतर मित्रांनो आता तुम्हाला इंटर्नशिपसाठी कळवल्या कसं जाईल. आता इंटर्नशिपसाठी कळवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बघू शकतात तुमचा जो मेल I D registration करता तुम्ही तो मेल I D टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. इथं सर्च केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशनचं स्टेटस दिसेल. नंतर मित्रांनो तुम्हाला कॉल येईल, त्याच्यानंतर तुमची इंटर्नशिप ही चालू होईल. नंतर मित्रांनो इंटर्नशिप कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इंटर्नशिप मार्फत जे सर्टिफिकेट आहे ते भेटेल आणि ते तुम्हाला पुढे जॉबमध्ये तुमच्या रिझ्युमेमध्ये रिझ्युमे प्रोफाईलमध्ये लावायला काम येईल. त्या बेसिसवर तुम्हाला चांगलं पॅकेज हे भेटेल मित्रांनो. काही अशा प्रकारे मित्रांनो आपण फक्त पाचच मिनिटांमध्ये पूर्ण प्रोसेस समजून घेतली आहे. जर काही डाऊट असेल कमेंट करा आणि जर ही प्रोसेस तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला पण इंटर्नशिप करायची असेल मित्रांनो, ही सर्वांसाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, हा चान्स नक्कीच तुम्ही सोडू नका मित्रांनो. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे पण आपले मित्र आहेत जॉबच्या शोधात आहे किंवा इंटर्नशिप करायची आहे त्यांना त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.